आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. उत्तर प्रदेशात एक धक्कादायक घटना घडली. एका व्यक्तीने त्याच्या निष्पाप लहान पुतण्याची काठीने घाव घालून हत्या केली आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार या व्यक्तीला त्याच्या वहिनीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता, त्यातून ही घटना घडली. उत्तर प्रदेशातल्या लखीमपूर खिरी येथे सोमवारी दुपारी एका व्यक्तीने त्याच्या दोन वर्षाच्या पुतण्याची काठीने घाव घालून हत्या केली. त्यानंतर रक्ताने माखलेली काठी घेऊन तो पोलीस स्टेशनला गेला आणि सर्व गोष्टींची कबुली दिली. तरुणाचं म्हणणं ऐकून पोलिसांना देखील धक्का बसला. त्याला तात्काळ ताब्यात घेण्यात आलं. आरोपीने दिलेल्या माहितीनुसार परिसरातून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतातून मुलाचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार त्याला त्याच्या भावजईचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. या प्रकरणी निघासनच्या सीओ महक शर्मा यांनी सांगितलं की आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन त्याने दिलेल्या माहितीनुसार मृताचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. आरोपीने मुलाच्या डोक्यावर काठीने अनेक घाव घातले होते. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पुढची कारवाई सुरू करण्यात आली. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. ही घटना निघासन पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. इंद्रपुरीतला रहिवासी असलेल्या कौशल याने सांगितले की माझा धाकटा भाऊ अनिल गेल्या अनेक दिवसांपासून माझ्याशी वाद घालत होता. सोमवारी दुपारी अनिलने हिमांशू या माझ्या दोन वर्षाच्या मुलाला बिस्किट देण्याच्या बहाण्याने घराबाहेर नेलं आणि त्याची हत्या केली. त्यानंतर मी अनिलला फोन केला असता त्याने मुलाची हत्या केल्याचं सांगितलं. कौशल पोलीस स्टेशनला पोहोचण्यापूर्वीच आरोपी अनिल स्वतः रक्ताने माखलेली काठी घेऊन निघासन पोलीस स्टेशनला पोहोचला होता. पोलीस स्टेशनमध्ये त्याने पुतण्या हिमांशूची हत्या केल्याचं कबूल केलं. अनिलला दारूचं व्यसन होतं. त्याला त्याच्या भाऊ भाऊजईला धडा शिकवायचा होता. तसंच भाऊजईचे अनैतिक संबंध असल्याचा त्याला संशय होता. त्यामुळे त्याने ही हत्या केल्याचं बोललं जात आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.